नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईंसाठी थोडी खुशी थोडी गम, काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर शासन निर्णयानुसार जिल्ह्यातील 781 मिनी अंगणवाड्यामध्ये मोठ्या अंगणवाड्यामध्ये श्रेणीवर्धन झाले खरे, पण त्यातील कार्यरत सेविकांना सेवाज्येष्ठतेनुसार अंगणवाडी सेविकापदी थेट नियुक्ती तसेच श्रेणीवर्धन झालेल्या अंगणवाड्यामध्ये मदतनीसांची पदभरती प्रक्रिया न्यायालयीन कचाट्यात अडकली. त्यामुळे एकाच वेळी थोडी खुशी थोडा गम अशी परिस्थिती सेविकांची झाली आहे. राज्यातील जवळपास 13,000हून अधिक मिनी अंगणवाड्यांचे श्रेणीवर्धन करून त्याच्या मोठ्या अंगणवाड्यांचा दर्जा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाने जिल्ह्यातील 781 मिनी अंगणवाड्यांचे प्रस्ताव एकात्मिक बालविकास सेवा योजना विभागाकडे सादर केला होता. त्यास या विभागाने हिरवा कंदील दाखविला. दुसरीकडे मिनी अंगणवाड्यामध्ये कार्यरत अनेक सेविकांच्या खात्यामध्ये मोठ्या अंगणवाड्याच्या सेविकाप्रमाणे मानधनही जमा झाले. मात्र मिनी अंगणवाड्यामध्ये कार्यरत 778 सेविकांना सेवाज्येष्ठता, शैक्षणिक अर्हतेनुसार अंगणवाडी सेविकापदी थेट नियुक्ती देण्याची प्रक्रिया एकात्मिक बालविकास विभागाने तूर्तास थांबवली आहे. दोन्ही अंगणवाड्यामध्ये फरक काय? दोन्ही अंगणवाड्यामध्ये बालके, स्तनदा माता, गरोदर मातांना पोषण आहार, त्यांचे लसीकरण, कुपोषण निर्मूलनाची कामे केली जातात. 800पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या गावात मोठ्या अंगणवाड्या तर वाड्या वस्ती तांड्यावर जिथे कमीत कमी 200 लोकसंख्या आहे तिथे मिनी अंगणवाड्या कार्यरत असतात. मोठ्या अंगणवाड्यात सेविका व मदतनीस अशी दोन पदे कार्यरत असतात, तर मिनी अंगणवाडीमध्ये फक्त सेविका कार्यरत असते.